पण 100% माणूस आहे ना, बघा ना. पूर्वीच्या काळात फाटकं पॅन्ट लेवलं तर गरीब समजायचे, आता मोठे फालतूपणा करायले फाटकं लिहून, विकत घेऊन फाटकं काही करायचं, फॅशन, काहीतरी नाव लावायचं आणि आपला बेकारपणा झापवायचा. चूक कशी झापवायची पैसेवाल्याकडून शिकाव महाराज. हा, केलेल्या चुका फॅशन मध्ये झापतात ते. काही काही कसं आहे महाराज, आता मला जाऊ द्या, त्यांच्याविषयी नाही बोलायचं मला, पण हे लोक करायले म्हणून आमचे खेडेपाड्यातले लोक करायलेत आता अलीकड अलीकड. पण कॉपी केलं की दगा होते महाराज, कॉपी करायचं नाही. आमच्या शाळेतला एक माझा वर्गमित्र होता, वर्गमित्र ते माझ्या बरोबरीला बसायचा आणि ते माझी वही न्यायचा कधी कधी. वही वही नेला आपली फेर करून दुसऱ्या दिवशी आमची तपासायला वही आली. नाही राहू दे, राहू दे, बोल नका, इकडे इकडे बघा. काय चाललं होतं आपलं, काय चाललं होतं रे बाळा? हा वही वही, करेक्ट करेक्ट. वही ते दोघांची तपासायला एकदाच तरी का जाऊ नये गुरुजींकडे. दोघांची वही तपासताना झालं असं, त्याच पेजवर एका वळीला चिरट मेलं होतं. ते मी लिहिताना समजा ते चिरट बसला असेल, मारला असेल, ते चिरट तिथंच चिटकून बसलं. पण त्या माझ्या मित्रानं नुसतं लिहून समोर ठेवावं की आता एवढी कॉपी कुठं करायची असते का, त्यांना चिरट मारून चिटकेलं, चिरट मारून आणून बरोबर त्या जागी चिटकेलं. एवढी कॉपी काय हो कुठं? आता कॉपी करायला जमना झाली महाराज, कधीच कधी चालतो जवाच तवा. कॉपीलाही काही मर्यादा आहे की नाही? कशातच कॉपी जमत नाही. मोठ्यांसारखं श्रीमंत करतो म्हणत तर चालत नाही, श्रीमंतासारखं गरीब करतो म्हणत तर चालत नाही. जसं ईश्वराने ठेवलंय, ठेविले अनंते
तैसेची राहावे चित्तासु द्यावे.
चित्ते असू द्यावे समाधान. लोकांना वाटायले दोन्हीकडे कटिंग केले की श्रीमंत समजितात लोक. श्रीमंत समजिनात महाराज, निव्वळ कोला समजितात, कोला. हा, दोन्हीकडून कटिंग करून वर कोंबड, त्याला काय म्हणतात कपिल? कोंबडा कट ना, कोंबडा कट. आता कटच कोंबड्याची आहे, हा काय माणूस आहे काय सांगा? <laughs> कोंबड्याची कट कोंबड्याला येत असते. हा? काही निघाले, आता हा माझा विषय नाही, पण बोलावं लागायले. जसं एखादी सून दाबून ठेवून दाबून ठेवून एखादी बोलकी होते की नाही, तसं बोलावं लागायले. किती तरी सासूचं ऐकून घ्यावं महाराज, किती दिवस ऐकून घ्यावं. अशी अवस्था झाली कलियुगामध्ये. म्हणून पाऊस कधीही पडाले आणि त्या त्याच्यात सप्ते धरून पडाले.
कारण त्याला मग बघायचंय एवढ्या पावसामध्ये कोण सप्त्याला येते, कोण मंडपात बसते, किती ऐकते, परीक्षा बघायची आहे. दत्ता प्रभू. चला, सोयरे ते माझे परज्ञानी संत, सर्व गणगोत पूर्ण ते ते. हा, तेवढी चार्जिंग दिली तरी बस. करेक्ट करेक्ट, जमलं सूत्र तुम्हाला. <laughs> महाराज, परज्ञानी संत हे आमचे सोयरे आहेत. सोयरे नाही तसा माणूस कोणी आहे का हो? सगळ्याला सोयरे आहेत, बरोबर आहे ना? सोयरे किती जवळचे आहेत, किती दूरचे आहेत हे कधी ओळखू येते? मेल्यावर, मौतीला आल्यावर कळते. लग्नात तर येतात, कारण भात वरण बुंदी चपाती भाजी गुलाबजामुन बालुशाही राहते. मौतीच्या दिवशी कळतात महाराज पक्के किती सोयरे आहेत ते. पण एवढं की तेव्हा बघायला राहणार हे कौतुक राहते. जेव्हा बघायला राहते तेव्हा सोयरे पुढं पुढं दिसतात. त्याला वाटते हे सगळे आपलेच आहेत का काय की, हे आपले नाही, ते माती लोटा येणार आहेत तुझ्या मागून. हा, एका ठिकाणी असं म्हटलंय, नातू पुत्र सगळे सोयरे, कोणीच येईना धावून, लपून खाती लोटून माती, संगेच येती परतून, संगेच येती परतून, इथं सुख मिळना कळून चुकलंय मला हो, जीव लागे ना माझा जाते मी कोलंबीला होय. पद आहे. पैसा अडका जमीन बंगला, कमाई केली भरपूर, संग येईना फुटकी कवडी, वसरून जाईल बाजार, दाग दागिने बिन कामाची बला हो, जीव लागे ना माझा जाते मी कोलंबीला हो. हा, आपल्यापेक्षा चांगलं माय माऊलीला कळतं दाग दागिन्याची काय अवस्था होते ते.
राजा.
कल्याण करण्याकरता देहा कष्टवतात, कष्ट हे संत आहे, असे माझे सोयतात महाराज. ते सोय सुखात येणार गणगोत या जगात. सुखात तळमळ, दुःखात महाराज नाही पैशा होणारे करती काय पुढे? महाराज, महाराज त्याच्या पण धर्मात पैसा लागला देवद्रव्य पैसा धर्मात देव आणि तो ठिकाणी पापाला करतो, पण अनर्थ आहे हे लक्षात. म्हणून धावता स्वहिता हो हो सज्जना संत संतांगतीमध्ये सुख संतांकडे अभिव्यक्त स्वतंत्र शिकवतात की तुम स्वतंत्र.